सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
विकास पुरुष शिरपूर पॅटर्नचे जनक धुळे नंदुरबार विधान परिषद आमदार श्री अमरीशभाई पटेल यांच्याकडे नेर तालुका धुळे येथील श्री स्वामी समर्थ मंदिराच्या विकास निधीसाठी भाजप नेते श्री शंकरराव खलाणे यांनी अनेक दिवसांपासून मागणी केली होती. त्याचा पाठपुरावा नेर जिल्हा परिषद गटाचे व भाजपाचे नेते यांनी वेळोवेळी केला होता. त्या अनुषंगाने आज श्री स्वामी समर्थ मंदिर बांधकाम व सभामंडप बांधकामासाठी मोठी मागणी होती. त्या मागणीला आज यश आलंय. त्या अनुषंगाने आज आमदार श्री अमरीशभाई पटेल यांच्या स्थानिक आमदार निधीतून 15 लक्ष निधी मंजूर केलाय. याप्रसंगी धुळे जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री देवेंद्र पाटील, भाजपा नेते श्री शंकरराव खलाणे, आकलाड गावचे भाजप अध्यक्ष श्री आबा भदाणे तसेच भाजपा पदाधिकारी श्री भैया खलाणे उपस्थित होते. सदर धार्मिक व भावनिक काम मंजूर केल्यामुळे भक्तगणांकडून आभार व कृतज्ञता व्यक्त होत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नेर गावामध्ये धार्मिक लोकांची खूप संख्या वाढलेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं इथं मंदिर व्हावं, इथं सभामंडप व्हावं म्हणून गेल्या अनेक दिवसापासून यांची मागणी होती. या पद्धतीने या भक्तगणांची मागणीचा विचार करत मी आपले महाराष्ट्र सरकारचे माजी शिक्षण मंत्री आणि विकास पुरुष शिरपूरचे भाग्यविधाते आदरणीय अमरीशजी पटेल साहेब यांच्याकडे गेल्या अनेक दिवसापासून मी संपर्कात होतो. त्यांना मी विनंती करत होतो की आमच्या या भागामध्ये जो काही बाजारपेठेचं गाव आहे, मोठं गाव आहे आणि येणारे जे काही धार्मिक जे लोक आहेत यांच्यासाठी, त्यांच्या भक्तगणांसाठी स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आणि त्या मंदिर परिसरामध्ये सभामंडप यासाठी मागणी केली होती. आणि आज मी प्रत्यक्ष भाईसाहेबांची भेट घेतली आणि त्यांनी त्यांच्या आमदार निधीतून 15 लाख रुपयाची अशी भरीव अशी मोठी निधी या नेर गावासाठी मंजूर करून दिली. माझ्या पाठपुराव्याला यश आलं आणि यामुळे खऱ्या अर्थानं या आज आपल्या या संस्कृती टिकावी, पुढच्या पिढीला देवधर्म आणि देश समजावा म्हणून केलेला एक प्रयत्न हा यशस्वी झाला. खऱ्या अर्थानं मी अमरीशभाई पटेल साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो. यासोबत माझ्यासोबत आज धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आमचे नेते, माजी उपाध्यक्ष आमचे नेते आदरणीय देवेंद्रदादा पाटील हे पण होते. त्यांच्यासोबतच अकलाड गावाचे भाजपचे अध्यक्ष आबा भाऊ बदाने, त्याचप्रमाणे भाजप पदाधिकारी भैयाभाऊ खलाने हे पण उपस्थित होते. आणि खऱ्या अर्थानं सगळ्या भक्तगणांना या दिवाळीच्या पर्वामध्ये दिवाळी अमरीशभाई पटेल साहेबांनी गोड करून दिली. मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो व कृतज्ञता व्यक्त करतो.